महत्त्वाचा निर्णय म्हणजे येणारी विधानसभा आहे, त्या माध्यमातून ही जी कुडाळ मालवण जी विधानसभा आहे ती शिवसेनाच्या माध्यमातून वरून आदेश असल्यामुळे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या सर्व पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की ही विधानसभा आपल्या शिवसेनेला मिळावी, म्हणून त्याचा आढावा बैठकसाठी मेन पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी मी उपस्थित होतो. नाही, तीनमध्ये आमची सावंतवाडी तर आमचीच आहे, ही पण आपलीच आहे ना, तर त्याच्यामुळे ही शिवसेनेला लढली होती, धनुष्यबाणावरती लढलेली असल्यामुळे ही सीट इथल्या पदाधिकाऱ्यांची, जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की जी लोकसभेला आपण BJPला दिल्यामुळे ही सीट आपल्याला मिळावी या जिल्ह्यामध्ये.
कुडाळ मालवण मतदारसंघ हा भाजपला मिळावा अशी भाजपची मागणी आहे. निलेश राणे स्वतः या मतदारसंघात काम करतायत आणि तुम्ही त्यानंतर आता हा दावा केलाय, कसं कसं बघता?
नाही, ही बघा जे युती आहे ही महायुतीचं असल्यामुळे महायुतीला जो उमेदवार असेल तो शिवसेनेचा असेल, BJPचा असेल, तो कोणी असेल, ते सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, राणे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, जो निर्णय देतील, जो उमेदवार असेल पक्षाचा तो आपल्याला सर्वांमध्ये निवडून आणायचा आहे.
मालवण कुडाळ का मालवण कुडाळ विधानसभा
नाही बघा, मला मी या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख असल्यामुळे मी या पक्षाच्या बांधणीसाठी येत असतो. प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा आत्ता खास करून या विधानसभेची जबाबदारी पुन्हा मला दिलेली आहे, या विधानसभेमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांची माहिती घेऊन सगळं रिपोर्टिंग करायचं आहे आम्हाला. त्या माध्यमातून येणाऱ्या युतीमध्ये आपल्याला ही सीट मागायची, त्या माध्यमातून या सगळी तयारी चाललेली आहे. आणि त्या माध्यमातून काम करत असताना लोकसभेला पण सांगत होते रवी फाटक इच्छुक, असं नसतं, पक्ष जो आदेश देईल तो अंतिम आदेश असतो.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली या मतदारसंघात, तुम्ही इच्छुक लढाल का?
पक्ष आदेश सीट तर आपल्या महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला मिळाली पाहिजे. आता तुम्हीच बोलले की या युतीमध्ये सगळेच लोक मागतायत, त्या माध्यमातून जी सीट होईल तो निर्णय देते तेव्हा बघू आपण. नाही बघा, <clears throat> संघटना जो सन्माननीय मुख्यमंत्री जे आदेश देत असतात, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं उद्या या मतदारसंघात लढायचं, त्या मतदारसंघात लढायचं, तर त्याचा विचार केला जाईल. बघा, ह्या जिल्ह्याचं दीपक केसरकर मंत्री आहेतच ना, मग त्यांच्याकडे जबाबदारी या जिल्ह्याची, असं तर नाही आहे ना. मंत्री म्हणजे एका विधानसभेपुरता नसतो ना, तो जिल्ह्यापुरता असतो. तेव्हा जिल्ह्यामध्ये काम करत असताना सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांनी त्यांना जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यामध्ये ते त्या विधानसभेमध्ये ते आहेत, पण या दोन्ही विधानसभेमध्ये त्यांना ते पण बघतायत ना.
साहेब, शिवसेना भाजप सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात युतीमध्ये कुठेतरी खडा टाकला जातोय. राजन तेली सातत्याने दीपक केसरकर यांच्यावर आरोप करतायत, त्यांचं काम चांगलं नाही अशा पद्धतीने आरोप करतायत. तुम्ही राजन तेलींच्या या वक्तव्याकडे कसं बघताय?
बघा, <clears throat> इच्छुक असल्यानंतर कोण कसे आरोप करत असतात त्या आरोपाकडे दुर्लक्ष करून बघा, काम ते चांगले करत नसते तर येत्या लोकसभेमध्ये सन्माननीय राणे साहेबांना जे मतदान झालं त्या आपल्या माध्यमातून लीड त्यांना तिथे मिळाली, काम करत आहे म्हणून लीड मिळालेलं आहे, तर असंच समजून करायचं की ते इच्छुक आहेत. आता इच्छुक असणं का गुन्हा नाही आहे, पण शेवट अंतिम निर्णय हा वरती सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जो ठरवतील, नेते लोक ठरवतील, तो त्यांना पण मान्य करावा लागेल.
पण राजन तेली सातत्याने दीपक केसरकरांवर आरोप करतायत. राजन तेलींवर दीपक केसरकर म्हणतात की कारवाई केली पाहिजे. तुम्ही या राजन तेलींना काय सल्ला दिले?
पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी सुद्धा केली आहे दीपक केसरकर यांनी.
मग हा वरच्या नेत्यांचा निर्णय असल्यामुळे मी त्याच्यात बोलणं योग्य नाही. मला असं काय वाटत नाही. सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इथले आमचे राणेसाहेब हे सर्व एकत्र बसून मला वाटतं चांगला निर्णय करतील तिन्ही विधानसभेसाठी आणि तो निर्णय होईल तो सगळ्यांसाठी चांगलाच असेल.
या निमित्ताने साहेब, राजन तेलींना तुम्ही सबुरीचा सल्ला द्याल का?
मग ती सीट 100% शिवसेनेची आहे, शिवसेनेचा आमदार आहे, शिवसेनेचा मंत्री आहे, ती सीट 100% आपलीच आहे ना. ते किरण सामंत आपले लोकसभेचे इच्छुक उमेदवार होते आणि सन्माननीय जेव्हा पक्षाचा आदेश आल्यामुळे त्यांनी आपली उमेदवारी घेतली नसली तरी पक्षाचं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट, कुठेही ते असं नाही आहे की आता ते रत्नागिरीमध्ये चांगलं काम करतायत, इकडे पण चांगलं काम करतात, असं काही नाही. आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, संघटनेचे जे जे काम आहे ते करतायत.
शिवसेनेकडून काम अपेक्षित काम झालं नाही असा निलेश राणेंनी आरोप केला होता. त्यानंतर रत्नागिरीवरती सुद्धा विधानसभेवरती सुद्धा निलेश राणेंनी दावा केला होता, त्याकडे कसं बघता?
बघा, लोकसभेमध्ये जी परिस्थिती झाली ती अख्ख्या महाराष्ट्रात काय झालंय तुम्हाला समजलं. देशामध्ये जे संविधानचा विषय होता किंवा अदर एम फॅक्टर होतं, ह्या माध्यमातून जो प्रत्येक लोकसभेमध्ये फरक पडलेला तो ठाण्यामध्ये सगळ्यात लोकसभेमध्ये फरक पडला आहे. असा चांगल्या चांगल्या ठिकाणी मायनस झालेला आहे. उद्या आता आम्ही ठाणे लोकसभेमध्ये, नवी मुंबईमध्ये दोन्ही मतदारसंघामध्ये 5,000 7,000चं लीड मिळालं, म्हणजे त्यांनी लोकांनी काम केलं नाही असं समजू शकत नाही. गणेश नाईक आणि त्या टीमने, सगळ्या टीमने काम केलंच होतं, पण तिथे मतदान झालं नाही याचा अर्थ त्यांच्यावर खापर फोडू शकत नाही. लोकसभेमध्ये जे फॅक्टर होतं की संविधान बदलणार, 400 पारचा नारा मोदी साहेबांचा जो होता, त्याच्या माध्यमातून लोकांमध्ये हे होत होतं. त्याच्यामुळे त्या लोकांनी जो मतदान फॅक्टरने जो केला की बाबा हे कशासाठी आहे, तो जो लोकसभेत झाला तो विधानसभेत होणार नाही असं आम्हाला वाटतंय. तेवढं का मला माहीत नाही त्यावरती लेवलला जे काय येतील तर मला वाटतं सेम सेम परिस्थिती असेलच ना. आता चालूच झालं, आजपासून सुरुवात झालं. आता आमच्याकडे काही लोकांनी प्रवेश केला मालवणमध्ये. आता थोडे थोडे चर्चा एक तर 15 दिवसामध्ये काही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश आहेत ते करू, तेव्हा तुम्हाला समजेल.